एक तर येत्या काळामध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्वजण लढणार आहोत. कुठलं पद कोणाला द्यायचं हे महाविकास आघाडीचे जे प्रमुख नेते आहेत, ज्याच्यामध्ये आदरणीय पवार साहेब आहेत, उद्धव ठाकरे साहेब आहेत, काँग्रेसचे सर्व नेते ज्याच्यामध्ये राहुल गांधीसुद्धा येतात, ते त्या ठिकाणी निर्णय घेतात. पण समजा फक्त उदाहरण म्हणून फक्त आपल्या पक्षाबद्दल जर बघायचं झालं तर आमच्याकडे खूप सारे असे नेते आहेत आणि सगळ्यात जास्त अनुभवी नेता आमच्या पक्षामध्ये म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षामध्ये आज कोण असेल तर ते जयंत पाटील साहेब आहेत. त्यांनी अध्यक्ष म्हणून गेले 6 ते 7 वर्ष त्यांनी पद सांभाळलेलं आहे आणि ते नक्कीच सक्षम पद्धतीने त्या ठिकाणी काम करू शकतात. आणि त्यांच्याचबरोबर जर आपण बघितलं, अनिल देशमुख साहेब निष्ठेचं एक उत्तम असं उदाहरण आहे. तसंच आव्हाड साहेब आपल्याबरोबर आहेत, तसंच टोपे साहेबसुद्धा निष्ठावंत आहेत. त्यामुळे अनेक असे एक्सपिरियन्स नेते शरदचंद्र पवार या पक्षाकडे असल्यामुळे मला असं वाटतं की जर महाविकास आघाडीची संधी ही राष्ट्रवादी काँग्रेसला दिली तर याच्यातलं कुणीही एखादा व्यक्ती नाही तर नेता हे पवारसाहेब स्वतः त्या ठिकाणी निवडतील. त्याच्याचबरोबर उद्या जाऊन पवारसाहेबांनी ठरवलं तर कदाचित महाविकास आघाडीमधून एखादी महिला मुख्यमंत्रीसुद्धा जी पहिली मुख्यमंत्री या राज्याला मिळू शकते आपल्याला. त्यामुळे आज मुख्यमंत्री कोण होणार याच्यापेक्षा आपल्याला लोकांना विश्वासात घेत लोकांच्या हिताचे लोकांना केंद्रबिंदू ठेवून आपल्याला काम करावं लागेल. आणि या इलेक्शनमध्ये आम्ही जी विनंती करणार आहोत ती विनंती असणार आहे की या सर्व शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे ते त्या ठिकाणी माफ या अधिवेशनामध्ये झालं पाहिजे. त्याच्याचबरोबर जे प्रोजेक्ट गुजरातला गेलेले आहेत ते आमच्या युवांचे प्रोजेक्ट शहरी आणि ग्रामीण भागातले ते परत एकदा आपल्या या महाराष्ट्रामध्ये आले पाहिजे आणि जी व्यवस्था आरोग्यापासून शिक्षणापर्यंत कोलमाडलेली आहे ती योग्य पद्धतीची झाली पाहिजे असं माझ्यासारख्याला वाटतं.
कांद्याचे दर आता वाढू लागलेले आहेत, याच्यावर आपल्या काय प्रतिक्रिया?
आता कांद्याचे रेट वाढत असले तरी कांदा आता शेतकऱ्याकडे किती आहे हे आपल्याला बघावं लागेल. गेल्या वेळेस जो निर्णय केंद्र सरकारने एक्सपोर्ट बॅनचा घेतला त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा 7,500 कोटीचं नुकसान हे झालेलं आहे. नुकसान जे झालं ते झालं, ते राज्य सरकारला हिंमत असेल तर ते त्यांनी भरून काढावं, त्यांना ती हिंमत नसेल तर मग त्या विषयावर कुणी बोलू नये, कारण का हा फायदा शेतकऱ्याला आत्ता तरी होत नाही.
पवार साहेबांची शेवटची निवडणूक आहे दादा, पवार साहेबांची शेवटची निवडणूक आहे, त्यामुळे बारामतीकरांनी मत दिलं, सुप्रिया सुळेंना मत दिलं नाही असा आरोप राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी केलेला आहे.
नीटची परीक्षा, नीटची जी परीक्षा आहे.
ज्यांची लायकी आहे त्यांच्याबद्दल जर तुम्ही मला विचारलं नाही तर त्यांच्या वक्तव्याबद्दल तर त्याला उत्तर देईल. ज्या लोकांची लायकी नाही यांच्याबद्दल मला कृपा करून आपण प्रश्न करू नये.
दादा, नीटची परीक्षा आता 4 जूनला जे निकाल झाला त्यामध्ये खूप मोठा गोंधळ झाला. आज सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की 1563 मुलांची ग्रेस मार्क रद्द करा म्हणून. पण एकूणच नीट परीक्षेवरती म्हणजे विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह तयार झालं. याच्या संदर्भात सरकारने उतरावं अशी विद्यार्थ्यांची अपेक्षा, म्हणजे विरोधकांनी रस्त्यावर उतरावं असं विद्यार्थ्यांची अपेक्षा.
नाही, 100% आपण हा मुद्दा त्या ठिकाणी मांडला होता, पक्षाकडनं सुद्धा मांडला होता, इतर मित्रपक्षांनी त्या ठिकाणी मांडला होता. खरं तर केंद्र सरकारची एक जी बॉडी आहे जी ही परीक्षा घेते त्याच्यामध्ये खूप पारदर्शकता ही सांभाळली जाते, पाळली जाते. दुर्दैव असं यंदा अतिशय चुकीच्या पद्धतीने निकाल तिथं लागलेले आहेत. मायनस मार्किंगचा घोळ तिथं झालेला आहे. त्याच्याचबरोबर इलेक्शनचा रिझल्ट ज्या दिवशी आहे त्या दिवशीच नीटचा रिझल्टसुद्धा जाहीर झाला. म्हणजे कोणाचंच लक्ष नीटच्या रिझल्टवर जाऊ नये. 14 ऐवजी 4 वर झालं. आता सुप्रीम कोर्टाने त्याच्यामध्ये लक्ष घालून योग्य असा निर्णय तिथं घेतलेला आहे. पण अशा पद्धतीने काही गोष्टी होत असतील तर ते योग्य नाही. महाराष्ट्रामध्ये याच्यावर तर भ्रष्टाचार झालाच आहे, होतच आहे. ज्याच्यामध्ये तलाठी भरती असेल, त्याच्याचबरोबर शिक्षक भरती असेल, इतरही विषय ज्याच्यामध्ये पेपर फुटीपासून फार वेगळे वेगळे विषय आपण त्या ठिकाणी बोलू शकतो. दुर्दैव असं सगळ्यात पारदर्शक सिस्टम जी आहे, जी नीटची परीक्षा आहे, त्याच्यामध्ये पण घोळ झालेला दिसतोय. म्हणजे भाजपला काही करायचं आहे पण पैसा खायचा आहे अशीच भूमिका कदाचित त्यांची दिसते.
देखील चर्चा
कुठं चिघळायला सुरुवात झालेली आहे, चर्चा सुरू झालेली आहे. एक तुम्ही समजून घ्या की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचा स्ट्राईक रेट आपण बघितला तर तो 80% आहे. साताऱ्याची जी जागा आहे ती थोडक्यात आपली गेली, ते सुद्धा फसवेगिरी तिथं झाली.
प्रश्न काय? प्रश्न
जे दुसरं चिन्ह म्हणजे ते पिपाणी चिन्ह आहे तिथं 42,000 ते 50,000 मतदान गेलं म्हणून आपण तिथं कुठेतरी हरलो.
प्रश्न काय? प्रश्न काय?
म्हणजे तसं बघितलं तर आपला स्ट्राईक रेट हा 90% आहे आणि थोडंसं आपण रावेरमध्ये जर काम करू शकलो असो तेही वाढेल. पण मग 85 सीट हे यायला काहीच हरकत नाही आणि त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला सुद्धा आपल्याला विश्वासात घ्यावं लागेल, जे पवारसाहेब नक्कीच घेतील.
सुनेत्रा पवारांच्या जागेवरून आता अजित पवार घराणेशाही करतात का असा देखील वाद होतोय. कारण का आपण बघितलं की पक्षामध्ये अनेक नेते होते, परंतु घरातच हे राज्यसभेचं उमेदवारी दिली गेली, मग ही घराणेशाही नाही का?
याच्यामध्ये थोडं वेगळ्या अर्थाने आपल्याला बघावं लागेल. अजितदादांकडे जे नेते गेलेले आहेत ते विकास निधीसाठी गेलेले आहेत, त्यांना पद पाहिजे होतं. नाही तर या बहुतांश नेत्यांवर ईडी नाही तर CBIची कारवाई त्या ठिकाणी होणार होती, नाही तर चालू होती. त्याच्यामध्ये उत्तम उदाहरण हे प्रफुल्ल पटेल साहेब आहेत. त्यामुळे हे सर्व नेते जे अजितदादांबरोबर भाजपबरोबर गेलेले आहेत आणि साहेबांना त्यांनी सोडलेलं आहे, त्याच्यामागे एकच कारण होतं, स्वार्थ. आणि स्वार्थ कारण असल्यामुळे या नेत्यांना जर खासदारकी मिळाली, याच्यातल्या काही नेत्यांना, तर ते भाजपबरोबर कधी जातील हे सांगता येणार नाही.
सुनेत्रा पवार यांना खासदारकी देण्यामागं काय कारण असेल?
कारण काय असेल हे त्यांना माहीत आहे.
पण माझ्या काकी म्हणून मी त्यांना अभिनंदन करतो की त्या आता खासदार झालेल्या आहेत. खरं तर गेल्या काही दिवसांपूर्वी अजितदादांनी एक भाषण केलं होतं आणि त्या भाषणामध्ये कदाचित अप्रत्यक्षपणे माझ्याबद्दल ते बोलले होते, नोटंकी वगैरे जे काय असेल ते.
पीसी सुरू झाले, पीसी सुरू झाले.
पण मी काल एक गोष्ट जी त्यांना विनंती केली, एक तर त्यांनी सांगितलं होतं कदाचित त्यांच्याच पक्षातले काही लोक हे आम्हाला फोन करतात आणि आम्हाला सांगतात की हे चाललंय ते चाललंय. आता मी जर नोटंकी करत असलो आणि त्यावेळेस मी सांगितलं होतं की 18 ते 19 आमदार आमच्या संपर्कात आहे, तर एका अर्थाने अजितदादांनी सुद्धा ते स्वीकारलं आहे की कुणी ना कुणीतरी त्यांच्या पक्षातून आमच्या संपर्कात आहे. काल मी बोललो होतो की आजची परिस्थिती आणि त्यांच्या पक्षामध्ये जी अस्वस्थता आहे आणि जे आता नेते आहेत त्यांचा ब्रह्मदेवसुद्धा गॅरंटी तिथं घेऊ शकत नाही, ते अजितदादांबरोबर राहतील. म्हणून घरात जर खासदारकी गेली तर मग कदाचित ते खासदारकी आपल्याकडे तर राहू शकते, म्हणजे दादांकडे राहू शकते. म्हणून काल पार्थ नाही तर सुनीता वहिनींना नाही तर काकींना त्या ठिकाणी मी अभिनंदनसुद्धा ॲडव्हान्समध्ये केलं होतं. त्याचा अर्थ एक तर त्यांनासुद्धा अजितदादांनासुद्धा माहिती आहे की त्यांच्या पक्षामध्ये जे आता नेते राहिलेले आहेत त्यांच्या विश्वास ठेवता येणार नाही, नाही तर दुसरं त्यांच्याच पक्षातून काही ठराविक लोक हे कदाचित आमच्या संपर्कात आहेत, ज्यांनी आम्हाला सांगितलं उद्या हे घडणार आहे, म्हणजे आज हे घडणार आहे. त्यामुळे याच्यातलं कुठलंही काय खरं असलं तरी मी काकींना मनापासून अभिनंदन करतो की इलेक्शन लढत असताना त्या उमेदवार होत्या, जी काही यंत्रणा होती ती पार्टीची होती आणि ज्या पद्धतीने राजकारण केलं गेलं, ज्या पद्धतीने राजकारणाला खालच्या लेवलला घेऊन गेलं गेलं आणि BJP बरोबर दादा गेल्यामुळे तिथं जे काय झालं ते झालं, लोकांनी नाकारलं, पण आता त्यांना खासदारकी ते सुद्धा राज्यसभेची मिळाली, त्यासाठी मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.
खासदारकी तर मिळालीच आहे, परंतु याबरोबर त्यांची राज्यमंत्रीपदाची देखील चर्चा सुरू झालेली आहे. आता त्यांना राज्यमंत्रीपद देखील दिलं जाणार आहे.
खरं तर याच्या आधी अजितदादांनी सांगितलं होतं की राज्य मंत्रिपद आमच्या पक्षाला शोभणार नाही, ते त्यांना जर शोभणार नसेल तर मग आता काकींना ते दिलं तर मग आधी जे त्यांनी वक्तव्य केलं त्याच्याबद्दल स्पष्टीकरण नंतरच्या काळामध्ये त्यांना तिथं द्यावं लागेल असं कुठंतरी वाटतं. पण जे काय असेल ते असेल, खासदारकीला पण अभिनंदन आणि उद्या जाऊन त्यांना मंत्रिपद मिळालं तरी अभिनंदन.
छगन भुजबळ यांना हे राज्यसभेवर जायचं होतं, परंतु त्यांना नाकारून ही उमेदवारी देण्यात आली.
त्यांच्या पक्षामध्ये अस्वस्थता 100% आहे.
ती आता मोठ्या नेत्यांमध्ये आहे का आमदारांमध्ये आहे अजितदादांना स्पष्टपणे माहिती आहे. आणि ती अस्वस्थता आणि कोणावरच आपल्याला विश्वास ठेवता येणार नाही ही अजितदादांची भूमिका असल्यामुळेच घरात त्यांनी राज्यसभेची उमेदवारी दिली असं कुठेतरी आपल्याला म्हणावं लागेल. नाही तर अशा पद्धतीची चर्चा आता सुरू आहे.
मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सुरू, आपलं राज्य सरकार त्याकडे बेदखल करताना आपण बघतोय. जर आमच्या मागण्या मान्य न झाल्यास आम्ही विधानसभेत उतरण्याचा इशारा जरांगेंनी दिलेला आहे.
नाही, राजकीय भूमिका त्यांनी काय घेतली हे मला तरी इथं सांगता येणार नाही. पण आता सरकारने जर तिथं शब्द दिला असेल तर योग्य पद्धतीची चर्चा जे सत्तेत आहेत त्यांनी त्या ठिकाणी करावी आणि चर्चेतून काही मार्ग निघतोय का हे आपल्याला बघावं लागेल. पण कोर्टात जर आपल्याला आरक्षण टिकवायचं असेल तर मी सर्व महाराष्ट्राच्या खासदारांना विनंती करतो, ते सुद्धा महाविकास आघाडीचे खासदार आणि महायुतीचे खासदार, की पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही पार्लमेंटमध्ये जाल तेव्हा 50%च्या पुढं आपल्याला आरक्षण कसं घेऊन जाता येईल, नाही तर त्याबद्दलची चर्चा तुम्ही करावी लागेल. घटना दुरुस्ती ही आपल्याला या बाबतीत करावीच लागेल आणि 50%च्या पुढे जर आरक्षण मर्यादा आपण घटना दुरुस्ती जसं EWSला केली तशी जर केली तरच मराठा समाजाचं आरक्षण असेल, धनगर समाजाचं आरक्षण असेल, लिंगायत असेल, नाही तर मुस्लिम समाजाचं असेल, हे कोर्टामध्ये टिकू शकतं. 50%च्या पुढं ते सुद्धा राज्य घटना दुरुस्ती केल्याशिवाय आपण जर आरक्षण दिलं तर ते कोर्टात टिकणार नाही. आणि आत्ता आपण जर बघितलं तर भाजपचा एक कार्यकर्ता नाही तर देवेंद्र फडणवीस साहेबांचा एकदम खास कार्यकर्ता सदावर्ते मराठा आरक्षणाच्या विरोधात आधीही कोर्टात गेला आणि आत्ताही कोर्टात गेलेला आहे. तसंच OBC राजकीय आरक्षण जे कोर्टामध्ये अडकले ते सुद्धा भाजपच्याच एका कार्यकर्त्यामुळे अडकले. त्यामुळे भाजप काय करते तर याच्यामध्ये फक्त राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करते असं आपल्याला म्हणावं लागेल.
शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष जयंत पाटील आणि आपला वाद जी समोर येताना आपण बघतोय, नक्की काय सुरू झाले?
वाद आहे असं कोण म्हणलं? मी माझ्या भाषणामध्ये सामान्य लोकांना क्रेडिट दिलं, कार्यकर्त्यांना क्रेडिट दिलं आणि जयंत पाटील साहेबांचं भाषण आपण जर ऐकलं त्यांनीसुद्धा क्रेडिट सामान्य लोकांना आणि कार्यकर्त्यांनाच त्या ठिकाणी दिलेलं आहे. वेगळं कुठंच काही नाही झालं. पण मीडियाने वेगळी भूमिका घेतली का विरोधकांनी वेगळा अर्थ तिथं काढला, त्यामुळे कुठेतरी हे वातावरण चिघळलं असं आपल्याला म्हणावं लागेल. माझा थोडासा स्वभाव बोलत असताना स्पष्ट पणाचा असल्यामुळे कार्यकर्त्यांना मी विनंती करत होतो की आपण आता हवेत जाऊन चालणार नाही, जमिनीवर राहावं लागेल, संघटना बांधावी लागेल. क्रेडिट साहेबांना आणि सामान्य लोकांना त्या ठिकाणी आपल्याला देऊन जमिनीवर राहून संघटना अजून ताकदीने वाढवत कमीत कमी 85 आमदार हे शरदचंद्र पवार या पक्षाचे त्या ठिकाणी कसे निवडून येतील आणि महाविकास आघाडी मिळून म्हणजे ज्याच्यामध्ये आपण असू आपली सत्ता या राज्यात कशी येईल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे.
विधानसभे.